नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मातील प्रत्येकाच्या घरात तुळशीचं रोपटं असतेच. या रोपट्याची विशेष काळजी घ्यावी लागत नाही, पण अजिबात दुर्लक्ष करूनही चालत नाही. तुळशीच्या रोपट्याला वेळेवर खत पाणी नाही मिळाल्यावर ते सुकून जाते. शिवाय पाने पिवळी होऊन गळू लागतात. बऱ्याच जणांच्या घरात तुळशी अधिक दिवस टिकत नाही. योग्य काळजी नाही घेतल्यास ती सुकत जाते. तुळशीची पाने आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरतात, पण तुळशीची पाने सुकल्यानंतर त्याला पुन्हा नव्याने हिरवी पाने येतीलच असे नाही. तुळशीची झाडे कोमजल्यावर काय करावे? तुळशीचं झाड पुन्हा नव्याने हिरव्यागार पानांनी भरेल का? या संदर्भात अधिक माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, बरेच जण हिवाळ्यात तुळशीचे झाड कोमजत असल्याची तक्रार घेऊन येतात. खरं तर तुळशीच्या झाडाला जास्त पाण्याची आवश्यकताच नसते, त्यामुळे या रोपट्याची जास्त काळजी घ्यावी लागत नाही. कारण हे झाड एक ट्रॉपिकल प्लांट आहे. त्यामुळे तुळशीचं झाड कमी पाणी, हवा आणि सूर्यप्रकाशातही जगू शकते. पण वारंवार त्याची पाने गळत असतील किंवा कोमजून जात असेल तर त्यावर काही उपाय करता येऊ शकतात. मित्रो, जर आपल्या घरातील तुळशीचे झाड पूर्णपणे सुकले असेल किंवा त्याची पाने सतत गळून पडत असतील तर त्यावर उपाय म्हणून कडुलिंबाच्या पानांचा वापर करून पहा. या उपायामुळे सुकलेले तुळशीचे झाड पुन्हा नव्याने बहरेल. यासाठी दर महिन्याला 2 चमचे कडुलिंबाच्या पानांची पावडर तुळशीच्या मातीमध्ये मिक्स करा. असे केल्याने तुळशीच्या रोपट्याला नवीन पाने येतील. मित्रो, झाडांच्या मुळांना श्वास घेण्यासाठी पुरेशी जागा हवी असते. जेव्हा आपण कुंडीत पाणी ओततो तेव्हा ते मुळापर्यंत जाते. बऱ्याचदा तो ओलावा दीर्घकाळ टिकतो, ज्यामुळे मुळांना श्वास घेण्यास अडचण निर्माण होते. अशा वेळी आठवड्यातून एकदा माती खणून त्यात कोरडी माती आणि वाळू भरा. यामुळे झाडांची मुळे पुन्हा श्वास घेण्यास सुरुवात करतील आणि आपली तुळस अधिक डेरेदार आणि हिरवीगार दिसू लागेल. तर मित्रो, ही होती तुळस थंडीत सुकली तरी त्यावर काय उपाय आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या nitya sadhana YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय राधे कृष्ण.